आधी हत्या केली, मग मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी निळ्या कपड्यात गुंडाळून तोच मृतदेह स्कूटरवर घेऊन गावभर फिरला. मध्यरात्री 1:30 वाजण्याची वेळ. स्वामीनारायण मंदिराजवळच्या भूमकर पुलाजवळ असणाऱ्या काही लोकांनी पाहिलं आणि तिथेच त्याचा डाव फसला आणि स्वागताला पुढे हातात दांडके घेऊन उभ्या असणाऱ्या पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांनी चौकशी केली. कारण ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. पाहुयात काय आहे घटना सविस्तर आमच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय PuneprimeNews. पुण्याच्या नांदेड सिटी भागात राकेश राम नाईक निसार आणि त्याची पत्नी बबिता निसार आणि त्यांचा 8 वर्षाचा मुलगा हे लायगुडे मळा परिसरातील समृद्धी सोसायटीत गेल्या 1.5 वर्षापासून राहत होते. दोघेही मूळचे उत्तर प्रदेशातील रहिवासी. 1.5 वर्षापासून ते पुण्यामध्ये राहायला आलेले होते. 5 मेला रात्री बबिता आणि राकेश या दोघांमध्ये स्वयंपाकाच्या कारणावरून वाद झाला. तू मला खर्चायला पैसे देत नाहीस, सगळे पैसे तू घरी पाठवतोस असं बबिता राकेशला म्हणत होती आणि त्यातच रात्री राकेशच्या वडिलांचा फोन आला. त्यांनी फोनवरून मुलगा राकेशकडे पैसे मागितले, मात्र पत्नी बबितानं राकेशच्या वडिलांना पैसे देण्यासाठी नकार दिला. यावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाला. त्यामुळे बबितानं स्वयंपाक करायला नकार दिला. कामावरून आलेल्या राकेशचा रागाचा पारा चढला. दोघेही मोठमोठ्याने आरडाओरडा करायला लागले. नवरा बायकोच्या वादानंतर बबितानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र तिचा प्रयत्न फसला आणि यानंतर संतापलेल्या राकेशनंच बबिताचा गळा आवळला. तुला स्वतःला संपवून घ्यायचंय ना, घे, मी तुला मदत करतो असं म्हणत तो बबिताचा गळा आवळत होता. रागाच्या भरात आपण काय करतोय याचं साधं भान ही राकेशला राहिलेलं नव्हतं. बबिताचा श्वास कोंडल्यामुळे ती तडफडत होती. ती राकेशला मागे ढकलण्याचा प्रयत्नही करत होती, पण राकेश मात्र थांबलाच नाही. शेवटी बबिताची तडफड थांबली आणि तिने कायमचाच प्राण सोडले. विशेष म्हणजे बबिताची हत्या झाली तेव्हा घाबरलेला त्यांचा 8 वर्षाचा मुलगा तिथेच होता. त्यानं स्वतःच्या डोळ्यांनी आपल्या आईचा खून होताना पाहिलाय. बबिता निश्चित पडल्याचं पाहून राकेश घाबरला. त्यानं बबिताच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचं ठरवलं. त्यानंतर घरातल्याच एका निळ्या कपड्यात मृतदेह गुंडाळला. त्याच्याकडे कोणतंच वाहन नव्हतं. त्यानं मित्राची स्कूटर आणली आणि तो त्या मृतदेहाला घेऊन डोंगरात फेकायला निघाला. मात्र पत्नीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायला जाताना मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास स्वामीनारायण मंदिरासमोरून भूमकर पुलाजवळ नागरिकांनी एक व्यक्ती संशयरित्या गाडीवरून काहीतरी घेऊन जात असल्याचं पाहिलं आणि त्यानंतर त्यांनी स्थानिक पोलिसांना माहिती दिली.
यावेळी भूमकर पुलाजवळ बीट मार्शल पोहोचलं आणि त्याला पकडलं असता त्यानं गाडी सोडून पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र बीट मार्शलनं या राकेशला पकडलं आणि त्यावेळी राकेशकडे चौकशी करायला सुरुवात केली. मृतदेह कोणाचा, कुठून आला, तू कुठे घेऊन चालला, या सगळ्याची चौकशी करत असताना त्यानं पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. मित्राने हा मृतदेह मागवला आहे, त्याला खेडशिवापूर जवळ नेऊन देतो असं त्यानं पोलिसांना सांगितलं. मृत पत्नीने फाशी घेतली असल्याचंही त्यानं आधी पोलिसांना सांगितलं. मात्र पोलिसांना पुन्हा संशय आला आणि त्याच्याकडे पुन्हा विचारणा करायला सुरुवात केली. नंतर पोलिसांनी थेट राकेशला घेऊन धायरीत त्याचं घर गाठलं. तेव्हा राकेश आणि बबिता यांचा 8 वर्षाचा मुलगा घरी झोपलेला दिसला. पोलिसांनी मुलाकडे चौकशी केली. मुलांनी थेट पोलिसांना वडिलांनीच आईला मारून टाकलं असल्याचं सांगितलं आणि आई वडिलांमध्ये जेवणाच्या कारणावरून आणि पैसे देण्याच्या कारणावरून कायम वाद व्हायचे. आज वाद विकोपाला गेला आणि त्यानंतर बाबांनीच आईचा गळा दाबून मारून टाकलं असं 8 वर्षाच्या मुलानं सांगितलं.